नमस्कार, Shital's Homestyle Cookingमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत करडईची भाजी. ही करडईची पानं ह्या असे असतात आणि ह्या पद्धतीची ही भाजी असते. ही भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. तर इथं मी ही भाजी निवडून घेतलेली आहे. चला तर आपण भाजी कशी बनवायची ते पाहूया. इथे एका कढईमध्ये हे पानं टाकून घेतलेले आहेत. आपल्याला हे पानं धुवून घ्यायचे आहेत आणि ह्या पानाच्या बाजूला जे कीड पडलेली असते ते आपल्याला चेक करून घ्यायची आहे. भाजी बनवताना नेहमी स्वच्छ करून आणि निवडूनच घ्यायची आहे. आणि ही सीझनल भाजी आहे. जेव्हा आपण करडई पेरतो तेव्हा आपल्याला ही भाजी खायला भेटते. तुमच्याकडे भेटते का ते सांगा. तर आपण ही भाजी धुवून घेऊया. आमच्याकडे ही सर्वांना खूप आवडते भाजी आणि ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. कोणाकोणाला भाजी आवडते ते तुम्ही नक्की सांगा. आता आपण ही भाजी शिजायला ठेवूया. या भाजीच्या शिजण्यासाठी एक तांब्या पाणी टाकलेलं आहे आणि फुल गॅसवर शिजवून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला ही भाजी सॉफ्ट होईपर्यंत शिजवायची आहे. आपण चेक करूया, आपली भाजी आणखीन थोडीशी शिजायची बाकी आहे. आता आपण ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजी पूर्ण छान शिजल्यानंतर हिचा आणखीन रंग बदलतो. तर आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आपण 5 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. चला तर बघूया आपण आता ही भाजी आपली पूर्णपणे शिजलेली आहे का ती. पूर्ण भाजी शिजलेली काही पाहण्यासाठी आपण एक पान उचलून त्याचं देठ हे आपल्याला दाबून बघायचं आहे. म्हणजे आपली भाजी शिजली हे आपल्या लक्षात येतं, कारण भाजी जर थोडी कच्ची राहिली तर चावत नाही. नक्की ट्राय करून बघा चावते का ते. आता ही थंड होण्यासाठी ठेवून देऊया. थंड झालेली आहे, काढून घेऊया. जेव्हा अशा ह्या सीझनल भाज्या भेटतात तेव्हा ह्या भाज्या भरपूर खायच्या असतात, कारण आपण मार्केटमध्ये भेटणाऱ्या भाज्या तर नेहमीच खात असतो, पण ह्या सीझनल भाज्या जी आहेत ते आपल्याला फक्त सीझननुसारच खायला भेटतात. तर याच्यामध्ये थंड पाणी ओतून हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ते घट्ट पिळून घ्यायची आहे.
आणि ही भाजी बनवताना थोडीशी तिखट जास्त टाकायचं आहे, कारण स्पायसी भाजी बनवायची, चव छान येते. आणि याला जास्तीचे काही मसाले वगैरे लागत नाहीयेत. आपल्या घरी जे अवेलेबल आहे तेवढीच लागतं शेंगदाण्याचं कूट आणि तिखट मीठ. एवढी सोपी भाजी आहे, नक्की ट्राय करा. आता आपण ह्या शिजलेल्या भाजीला 1 चमचा तेल, 1 मोठा चमचा जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आणि 1 चमचा लसणाची पेस्ट आणि 1 मोठा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ लावून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे भाजीला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तर आपलं हे भाजीला पूर्ण लावून झालेलं आहे. आता आपण ह्यांची फोडणी करून घेणार आहोत. त्या कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घेतलेला आहे. 1 चमचा जिरे मोहरी. जिरे मोहरी छान तडतडली, आपण त्याच्यामध्ये हे मिक्स केलेली भाजी टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला, कारण त्याच्यामध्ये जे टाकलेले मसाले आहेत ते व्यवस्थित मिक्स झाले पाहिजेत. हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. 2 मिनिटासाठी झाकून ठेवूया. 2 मिनिट झालेले आहेत. भाजी मिक्स करून घेऊया. वरतून हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपली ही करडीची भाजी तयार आहे. तुम्ही भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता, पण ह्याची चव भाकरीने वाढते. भाजी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.